स्त्रियांनी खरंच गुरुचरित्र वाचून नये का अनेक वर्षापासून हा एक प्रश्न अनेकांच्या मनात घर करून आहे या ग्रंथाच्या वाचना संदर्भात स्त्रियांसाठी काही विशेष नियम आहेत का किंवा हे केवळ गैरसमज आहेत चला आज आपण या सर्व प्रश्नांची सखोल उत्तरं जाणून घेऊया तुम्ही जर गुरुचरित्र वाचण्याचा विचार करत असाल किंवा वाचत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्वाचा ठरू शकतो चला तर मग यामागे सत्य काय आहे जाणून घ्यायला सुरुवात करूया मंडळी गुरुचरित्र हा श्री दत्त संप्रदायातील अत्यंत पवित्र आणि महत्वाचा अद्भुत लीला त्यांचे उपदेश आणि त्यांच्या भक्तांच्या कथांचं वर्णन आहे पण अनेक स्त्रियांच्या मनात आजही एक धाकधूक असते की आम्ही हा ग्रंथ वाचू शकतो का काही ठिकाणी तर स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये असे सांगितले जाते या गैरसमजामागे काही कारण असू शकतात जसे की पूर्वीच्या काळी मासिक धर्माच्या काळात स्त्रियांना धार्मिक कार्यापासून दूर ठेवलं जाईल किंवा काही ग्रंथामध्ये उल्लेख केलेल्या कठोर नियमांमुळे स्त्रियांना ते शक्य होणार नाही अशी होती गुरुचरित्र म्हणताना होणारी प्रचंड उष्णता स्त्रियांना हानिकारक असू शकते याशिवाय गुरुचरित्रातील काही कथांमधील तपस्वी जीवनाचे वर्णन किंवा काही कठीण तपश्चर्या या स्त्रियांनी पाळू नयेत अशा समजुतीतूनही हे गैरसमज निर्माण झाले असावे परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबे स्वामी यांनी स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये तर ऐकावे असे म्हटले त्यांच्या मते पारायणासाठी असलेले नियम आणि अटी या पाहण्यात स्त्री धर्मामुळे खंड पडण्याची शक्यता आहे आता स्त्रिया गुरुचरित्र वाचू शकतात का यामागे सत्य काय आहे तर या प्रश्नाचं थेट उत्तर आहे होय स्त्रिया निश्चितपणे गुरुचरित्र वाचू शकतात आणि त्यांनी वाचावेत श्री गुरुचरित्र ग्रंथात किंवा दत्त संप्रदायाच्या मूळ शिकवणीमध्ये कुठेही स्त्रियांना गुरुचरित्र वाचण्यास मनाई केली नाही भक्तीला लिंगभेद नसतो स्त्री असो वा पुरुष शुद्ध अंतकरणानं आणि श्रद्धेनं जर कोणीही गुरुचरित्राचं वाचन केलं तर त्याला नक्कीच फळ मिळतं अनेक जाणकार अभ्यासक आणि दत्त संप्रदायाचे विद्वानही हीच गोष्ट सांगतात की स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये असा कोणताही नियम नाही फक्त मन निर्मळ असावं लागतं काही तज्ज्ञांच्या मध्ये स्त्रियांना संपूर्ण गुरुचरित्र फक्त एकच अध्याय ज्ञास वगैरे आहेत वाचायला आहे कारण ते स्त्रियांना अनुकूल नाहीत रजनिवृत्ती झालेल्या स्त्रिया त्यांना विटाळ असेल त्यांनी पारायण करू शकतात असेही काही ठिकाणी सांगितले आता गुरुचरित्र वाचण्याचे स्त्रियांना होणारे फायदे काय तर घरातील अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असताना येणाऱ्या ताणतणावावर गुरुचरित्राचं वाचन एक उत्तम उपाय आहे यामुळे मनाला शांती मिळते या ग्रंथातील कथा आणि उपदेश वाचल्यानं सकारात्मक ऊर्जा मिळते ज्यामुळे जीवनातील अडचणींचा सामना करण्याची शक्ती येते गुरुचरित्र पारायणाने घरात नकारात्मक वातावरण नाहीस होऊन आनंद चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते ज्यामुळे कौटुंबिक सौख्य आणि समृद्धी वाढते असं मानले जात विशिष्ट समस्यांवर लग्न शिक्षण करिअर आरोग्य यांमध्ये येत असणाऱ्या अडचणींवर सुद्धा गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव हो येतो कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते सौभाग्यवृद्धी होते पतीवरील विघ्न टळतात एवढंच नाही तर पितृदोष आणि वास्तुदोष यावर उपाय म्हणून गुरुचरित्र पारण केल्यास प्रभावी अनुभव येतात गुरुंच्या कृपेनं आत्मविश्वास वाढतो आणि जीवनातील प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी प्रेरणा मिळते स्त्री म्हणून आपल्या आध्यात्मिक प्रवासात गुरुचरित्र एक महत्त्वाचा मार्गदर्शक नक्कीच ठरू शकतो असे अनेकांचे अनुभव आहेत आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे स्त्रियांनी गुरुचरित्र कसे आणि कधी वाचावे तर श्री दत्त महाराजांना गुरुवार हा दिवस विशेष प्रिय आहे त्यामुळे या दिवशी पारायण सुरू करणं शुभ मानलं जातं दत्त जयंती किंवा गुरुपौर्णिमा यांसारख्या दत्त संप्रदायाच्या विशेष दिवसांमध्ये पारायण सुरू करणं विशेष फलदायी ठरतं श्री गुरुचरित्राचं वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावं सकाळी लवकर उठून स्नान करून वाचन करणं उत्तम मानलं गेलं शिवाय मासिक पाळीच्या काळात धार्मिक ग्रंथ वाचनं टाळावं असे अनेक परंपरांमध्ये सांगितले जाते हा एक महत्वाचा मुद्दा आहे काही तज्ञांच्या मते जर तुम्हाला संकोच वाटत असेल तर त्या काळात तुम्ही फक्त ग्रंथाचं श्रवण करू शकता किंवा मनातल्या मनात नामस्मरण करू शकता मासिक धर्माच्या नियमांविषयी अनेक व्यक्तींची आणि कुटुंबांची श्रद्धा वेगवेगळी असू शकते त्यामुळे तुम्ही आपल्या परंपरेनुसार निर्णय घेऊ शकता सोयर आणि सुतक टाळून ग्रंथ वाचन करावं असेही सांगितलं जातं आता पारायणाची योग्य पद्धत काय या संबंधित वेगळा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल किंवा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये सुद्धा मिळेल आता आधी सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्राचे पावित्र्य राखण्यासाठी अनेक नियम पाळावे लागतात तसेच गुरुचरित्र स्त्रियांनी वाचावे की नाही याही बाबतीत अनेकांच्या मनात संभ्रम असतो त्यावर पर्याय म्हणजे गुरुचरित्रे सारामृत याबद्दल अधिक माहिती देत नांदेडचे योगेश काटे सांगतात की परमपूज्य दास गणू महाराज यांनी गुरुचरित्र सारामृत नावाची सोळा अध्यायी पोथी लिहिले या पोथीत मोठ्या गुरुचरित्रातील सर्व घटनांचा उल्लेख विस्ताराने केलेला आहे आणि विशेष म्हणजे हा ग्रंथ जे भक्त सोळे कर्मठपणाने इच्छा असून आचरणात आणण्यास असमर्थ आहेत अशांसाठी आणि स्त्रियांसाठी सुद्धा हे गुरुचरित्र सारामृताचे लिखाण परमपूज्य दास गणू महाराज यांनी केले याला परवानगी दिली आहे असे कुठेतरी वाचले आहे पण या ग्रंथाचे करायचे त्याला साधे नियम पाळावे लागतील ते नियम काय आणि कोणते आहेत याचं विवरण परमपूज्य अप्पांनी ग्रंथांच्या सुरुवातीच सांगितलंय जिज्ञासू सु भाविकांनी तो ग्रंथ अवश्य घेऊन पारायण करावं शिवाय तुम्हाला गुरुचरित्र सारामृत याविषयी आणखी काही विशेष माहिती हवी असेल तर कमेंट मध्ये सांगा त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका